राज्यात आज सकाळपासून जो ट्रक चालकांचा संप चालू आहे यावर आता जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यांनी ट्रक चालकांना पाठिंबा देखील दिला आहे. ट्रक चालकांनी पुकारलेल्या या संपाला माझा पूर्णपणे समर्थन आहे. त्याचप्रमाणे दरवेळी अपघात होत असताना फक्त ट्रक चालकाची चूक असते का? असं असेल तर तुमचे नियम असे कडक करा की रस्त्याच्या अधूनमधून रस्ता ओलांडताना जर कोणी दिसला तर त्याच्या घरच्यांना दहा लाख रुपये दंड करा. हा कायदा फक्त ट्रक चालकांना नाही तर छोट्या छोट्या वाहन चालकांना देखील लागू होत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी ट्रक चालकांना संपूर्णपणे पाठिंबाच दर्शवला आहे.
बंगाल में है, गुजरात में है, पंजाब में है, कश्मीर में है, उत्तर प्रदेश में है, मध्य प्रदेश में है, तमिलनाडु में है, कर्नाटक में है, महाराष्ट्र में है। खाली हाईवे पे छोड़ देने ट्रक, बस, बाकी कुछ नहीं करना। क्या गोलियां मारोगे क्या सबको?
सर, केंद्र सरकारने
सर, कुछ ट्रक चालकों से आपकी कभी सुबह से बात हुई थी, कुछ आप मिलने जाने वाले हो?
देखो, ऐसा है, मैं जब भूमिका लेता हूं तो सोच समझ के लेता हूं। मैंने जब कल रास्ते में ट्रक वालों से बात की, जब मैं Pune से आ रहा था, तभी ही इस कानून का क्या गांभीर्य है ये हमने सोच लिया और इसलिए आज पहली बार मैंने खुल के समर्थन दे दिया।
आखिरी सवाल, क्या आपको लगता है कि पुलिस बंदोबस्त में टैंकर्स लाना ये सही तरीके का सोल्यूशन है? क्योंकि सरकार इस बारे में सोच रही है।
देखो, पुलिस का इस्तेमाल कितने दिन कहां तक करोगे, कितने दिन और कहां तक करोगे? अगर पुलिस ही राज लाना है तो लाके देखो। हर एक को डरा डरा के तुम जिंदा नहीं रख सकते हो। कुछ लोग ऐसे होते जो मौत को सामने जाने भी तैयार हो जाते हैं. अगर ऐसा ही होता तो अंग्रेजों से डर के हर कोई घर बैठता और आज भी अंग्रेजी यहाँ पर राज करते.
सर, केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक आंदोलन आक्रमक झालेले संप पुकारले.
असं नाही, अठराशे त्रेसष्टचा जो कायदा होता सीआरपीसी आणि आयपीसी तो बदलण्यात आला आणि त्या त्या बदललेल्या कायद्यानुसार वाहनांच्या दुर्घटनेमध्ये मृत्यू पावला तर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची सजा आणि पंधरा लाख रुपये दंड अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. आता प्रश्न असा आहे की दरवेळेस जो माणूस किंवा स्त्री ट्रक खाली येते किंवा ऍक्सिडेंट होतो, गाडीचा ऍक्सिडेंट होतो, मोटरसायकलचा ऍक्सिडेंट होतो, ट्रकवाल्याचीच चुकी असते. मग तुमचे रूल्स इतके स्ट्रिक्ट करा की मधनं आधनं कोणी रस्ता ओलांडताना दिसला तर त्याच्या घरच्यांना दहा लाख रुपये दंड करा.
आणि हा फक्त तुम्ही ट्रकवाल्यांना नाही लावलाय, हे छोटी गाडीवाले पण ऍक्सिडेंट करतात, त्याच्यातही लोक मरतात. म्हणजे चांगल्या चांगल्या घरातली पोरंही जेलमध्ये जाणार आहेत. आतापर्यंत जेलची मर्यादा दोन वर्ष होती, आता तुम्ही दहा वर्ष गेली आहे. दहा वर्ष म्हणजे ही केस झाली सेशन कमिट, सेशन कमिट म्हणजे त्यांना बेल घ्यायला एक महिना लागेल. कुठलाही कायदा बनवताना त्याचा संबंध ज्यांच्याशी होतो येतो त्या सगळ्या पक्षांशी, पक्ष म्हणजे आता ह्या संघटना आहेत, वाहतूक संघटना आहेत, त्या संघटना, यांच्याशी चर्चा करून कायदा बनवायचा असतो. कायदा आपल्या मनाप्रमाणे बनवायचा नसतो, तो समाजाला पटेल की नाही, समाजाला फिट बसेल की नाही याचा सगळा विचार करून कायदा आणायचा असतो. आता कित्येक देशातनं फाशी काढली गेली आहे का? तर त्यांचं म्हणणं आहे जीवन हे आपल्या हातात नाही आहे. जन्माला येतो तो त्याच्या म्हणजे अंतिम समय हे त्याच्या मर्जीनुसार येईल, तुम्ही मारणारे कोण? कित्येक बार जगातल्या कित्येक देशांनी फाशी रद्द करून टाकली. आता आपल्याला माहिती आहे की मारामारी केली की साधारण चौदा दिवस आपण बसवतात आपल्याला, आता डायरेक्ट नव्वद दिवस. म्हणजे ह्या राज्याचं, ह्या राष्ट्राचं जो परिघ आहे, जो जॉग्राफिकल बाउंड्रीज आहेत, त्याचा अर्धा जेल करावा लागेल. आज तुमच्या जेलमध्ये जागा आहे का माणसं ठेवायला? आज या नौपाड्यामध्ये पंचवीस तीस माणसं जर बसली लॉकअपमध्ये तर माझ्या भाषेत बोलायचं झालं तर हगायला जागा नाही तिथे, धुवायला पाणी नाही तिथे.
साहेब समोर बघा.
अशा परिस्थितीत तुम्ही म्हणजे मा-, कुठे मानवी मूल्य जपावी लागतात. ते आरोपी असे आहेत, ते गुन्हेगार नाही.